तर फ्रेंड्स, आज आपण करूया असे क्रिस्पी मस्त असे नमकीन कणकीचे आणि रव्याचे. सो हॅलो फ्रेंड्स, तर चला तर मग करूया रेसिपीला सुरुवात. तर मी इथे घेतलेले आहे 2 कप कणिक, गव्हाचं पीठ, त्यानंतर अर्धा कपपेक्षा थोडंसं जास्त मी घेतलेला आहे बारीक रवा आणि त्यामध्ये मग आपण आपले मसाले टाकून घेऊ. जसं मी 2 चम्मच मीठ हे टाकलेलं आहे, थोडासा ओवा टाकलेला आहे आणि 2 चम्मच मी तूप टाकलेलं आहे आणि बाकीचं मी यामध्ये तेल मिक्स केलेलं आहे. 1/4 कप आपण यामध्ये तेल आणि तूप असं मिक्स करून घेऊ. तुम्ही फक्त तूप पण घेऊ शकता किंवा तेल पण घेऊ शकता, पण तूप शक्यतो टाकण्याचा प्रयत्न करा, ज्यामुळे आपले जे नमकीन आहे ते जास्त क्रिस्पी होईल. सो मी इथे असं दोन्ही मिक्स करून घेतलेले आहे. सो एखाद्या वेळेस भूक लागली मुलांना तर खूप छान हा ऑप्शन आहे हे कणकीचे आणि रव्याचे नमकीन. सो चला तर मग करूया पुढे रेसिपीला. तर इथे मी हे जे तूप, मीठ जे पण काही आपण टाकलं आहे ते सगळं मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर याला थोडं थोडं पाणी टाकून असं टाईट आपण हे मळून घेऊया. जसं पोळीला आपण कणिक मळतो तसं एकदम सॉफ्ट नाही, थोडंसं टाईटच हवं आहे. बरं, याला मग मळून झाल्यावर 15 ते 20 मिनटं एक कॉटनचा कपडा झाकून त्याला रेस्ट द्यायचा आहे आणि 15-20 मिनटानंतर त्याला अजून आपण छान मळून घेऊयात कणकीला. आणि याचे 3 ते 4 भागमध्ये डिवाईड करून याला तुम्ही पोलपाटवर पण लाटू शकता किंवा मी डायरेक्ट प्लॅटफॉर्मवर लाटून घेते आहे. सो पहिली आपली पोळी आपण लाटून घेतलेली आहे. सो मी हा व्हिडिओ नाही करू शकली लाटताना, बट मी दुसऱ्या याच्यात तुम्हाला दाखवते. सो असा मी लाटून घेतला आहे आणि चाकूनी याचे आपण पातळ असे काप करून घेणार आहोत. सो पहिला स्लॉट मी टाकलेला आहे ताव्यामध्ये. तो दोन्ही याच्या वेळेस मी व्हिडिओ ऑन करणं विसरून गेली, पण काही हरकत नाही, मी दुसऱ्या याच्यात दाखवते तुम्हाला. सो असं चाकूनी याचे मी काप करून घेते आहे बारीक बारीक. तुम्हाला जसं आकाराचं करायचं असेल तसं तुम्ही करू शकता. सो मी असे लंबे ठेवते आहे थोडेसे आणि हे तुम्ही मीडियम टू लो फ्लेमवर हे तळायचं आहे. मी खूप कमी तेल वापरलेलं आहे ॲक्च्युली, ते मी सांगते तुम्हाला का. इथे बघा, हे दोघंही मला मदत करत आहे.
मग हा कधी खात काढत आहे.
सो काही दिवसा अगोदर मी छोले भटुरेची रेसिपी टाकली होती ना, ते ॲक्च्युली आजच्याच दिवसाची होती. सो हे जे तेल उरलेलं होतं ते मी 24 तासामध्ये संपवते, त्यामुळे मी त्याच तेलामध्ये हे तेव्हाच तळून घेते आहे की जेणेकरून तेल लवकर संपवावं. तो आणि हे संध्याकाळची वेळ आहे, तर मी आता बस हे तळले की मग मी लगेच हे भाजीमध्ये थोडंसं तेल टाकून देणार आहे, म्हणजे माझं तेल आजच्या आज हे संपून जाणार, कारण तळलेलं तेल हे 24 तासाच्या अगोदर संपवावं असं म्हणतात. सो इथे मी दुसरा गोळा, तिसरा ॲक्च्युली गोळा घेते आहे आणि त्याला छान आता मळून घेते आहे त्या गोळ्याला चांगलं, कारण खूप कडक आहे आपली ती कणिक. सो त्याला छान मळून घेणं खूप जरुरी आहे. आणि मग कणिक लावून आपण त्याला छान पातळ लाटून घ्यायचं. जेवढं तुम्हाला पातळ लाटणं शक्य होते तेवढं त्याला पोळीला पातळ लाटायचं. सो इथे मी प्लॅटफॉर्मवर लाटून घेते आहे. सो बघा, आपली तिसरी चपाती ही आपण लाटून घेतो आहे. सो मी तुम्हाला दाखवते मी किती पातळ लाटते. बघा, मी काठं लाटून घेते आहे. सो बघा, मी इतकं पातळ असं लाटून घेते आहे आणि बस याला पण आपण छान असं काप करून घेऊ, जसं अगोदर आपण केलेले होते. आणि मग एक एक असं हे एक एक काढायला मला खूप त्रास होते आहे. सो मी काय केलं ना, सराटा जो असतो ना त्याच्याने मी काढलेत. मी तुम्हाला दाखवते मी कसं काढलं. सो हे तिसरा आपण स्लॉट हे बघा, मी अशा पद्धतीने काढले आणि तसंच मी डायरेक्ट मग तेलामध्ये टाकते. तर हे खूप मला इझी पडलं असं काढणं. सो झालेली आहे, बघा किती क्रंची झाली आहे.
मला फक्त हे करायचं.
आवाज आलाच असेल तुम्हाला. सो करून बघा तुम्ही पण ही रेसिपी नक्की आणि मला कळवा कमेंटद्वारे. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye.